मंडळी बघा, माणूस अ, कलियुग आलं अ, हे निश्चितच आहे आणि कलियुगामध्ये अशा प्रकारे अ, हे चार दोन दिवसाचं वासरू असेल बघा, अ, परंतु खोंड आहे. आता सध्याला सर्रास शेतकरी जरशा गायींचं क खोंड असतात त्यांना कतलीसाठी दिले जातात किंवा अ, कसाईंसाठी कसाईकडे दिले जातात. परंतु ही बघा त्यापेक्षाही अ, घृणा अशी गोष्ट केलेली आहे की हे दोन तीन दिवसाचं वासरू अ, शिवतर आणि भीमनगरच्या दरम्यान हा एक रेल्वेचा पूल आहे, या पुलापाशी सोडण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे हा येताना एक माझा मित्र आहे अक्षय गुरव म्हणून, अ, त्यानं हा व्हिडिओ काढून पाठवलेला आहे की लोकांचा एक वेगळाच अ, एक अ, हे झालेलं आहे. शेतकरी म्हटलं तरी शेतकऱ्यानं सुद्धा थोडंसं जाणलं पाहिजे, आपण आपल्या दोन चार दिवसाच्या मुलाला सोडून देऊ का? अ, अशा कंडिशनमध्ये ह्या वासराला सोडून दिलेलं आहे. अ, कोणाला नाही भिलं तरी कमीत कमी परमेश्वराला तरी भिणं गरजेचं आहे. आणि अशा प्रकारे मित्रांनो, रस्त्यावरती चार दोन दिवसाची अशी वासरं सोडू नका, कृपया विनंती आहे.